हे जग म्हटलं की आश्चर्यच आश्चर्य आणि त्यात म्हणजे सर्वात मोठं आश्चर्य. आतापर्यंत एका महिलेला दोन अपत्य, तीन अपत्य झाल्याची आपण बातमी ऐकलीच असाल, परंतु आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आणि खास करून या क्षणाची ताजी अपडेट ज्याची सर्वत्र चर्चा होत आहे आणि न्यूज बातमी हटकी आहे, तर ती बातमी म्हणजे एका वीस वर्षीय तरुणीने दिला चक्क पाच अपत्यांना एकाच वेळी जन्म, ती बनली सहा मुलांची आई. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपण सविस्तर नेमकं कुठे घडली ही घटना, सर्व बाळाची तब्येत कसं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की दररोज नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी बघू मित्रांनो, वीस वर्षीय तरुणीने एकाच वेळी दिला पाच मुलींना जन्म, बनली सहा मुलांची आई. बिहारच्या किशनगंज येथील प्रकार, मुलींचे वजन एक किलोच्या आत. मित्रांनो, पटना एका महिलेने एकाच वेळी पाच मुलींना जन्म दिल्याचा प्रकार बिहारमधील किशनगंज जिल्ह्यात घडला असून हा विषय संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. यामुळे येथील नागरिकांमध्ये हा कौतुकाचा विषय झाला आहे. ठाकूरगंज ब्लॉकमधील कनकपूर पंचायत अंतर्गत असलेल्या जलमिलिक गावात एका महिलेने एकाच वेळी पाच मुलींना जन्म दिला आहे. सर्व मुली आणि त्यांची आई निरोगी असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व मुलींचे वजन एक किलोच्या आत आहे. महिलेला आधीच तीन वर्षाचा मुलगा आहे. आता ती सहा मुलांची आई झाली आहे. कुटुंबात पाच मुली आल्याने घरात आनंदाचे वातावरण आहे. अशी प्रकरणे फार कमी वेळा समोर येतात. महिलेच्या पोटात पाच मुले असल्याचे समोर आले. महिलेला हे कळताच ती घाबरली होती, मात्र आम्ही तिला प्रोत्साहन दिले. हे प्रकरण आव्हानात्मक होते. ती इतर नियमित तपासणीसाठी येत असे. सकाळी तिला प्रसूती वेदना होत असताना तिची प्रसूती झाली. हे प्रकरण आव्हानात्मक असतानाही महिलेची नॉर्मल डिलिव्हरी झाली. Doctor Farzana Reza nursing home यांनी दिली ही माहिती. मित्रांनो, खास करून महिला ही अगोदर एक मुलगा तिला अगोदर होता, आता पाच अपत्य पुन्हा झाले. मित्रांनो, आव्हानात्मक असतानाही केली नॉर्मल डिलिव्हरी. ताहिरा बेगम वय वीस असे या महिलेचे नाव आहे. ताहिरा म्हणाले की जेव्हा मी दोन महिन्याची गरोदर होती तेव्हा माझ्या पोटात पाच मुले असल्याचे कळले. यानंतर मला भीती वाटायला लागली, मात्र डॉक्टरांनी मला घाबरण्यासारखे काही नसल्याचे सांगितले. महिलेच्या कुटुंबियांनी सांगितले की ताहिर बेगमने पाच मुलींना जन्म दिला आहे. घरातील सदस्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. रेजा नर्सिंग होमच्या डॉक्टर फरजाना यांनी आव्हानात्मक असतानाही नॉर्मल डिलिव्हरी केली, हेही अतिशय कौतुकास्पद आहे. ही घटना भारतातच घडल्याची नोंद आहे आणि पेपरची बातमी आहे, तुम्हाला सांगितली. धन्यवाद, भेटूया.